वाल्मिक कराडचं नाव घेऊन शिवाय देताव का इथं?
चुकीचा काहीच नाही. मी काय काय म्हणतोय,
धमक्या देताव का लातूरमध्ये?
कोण धमकी द्यायला मोकळं नाहीये साहेब.
वाल्मिक कराडचं नाव घेऊन लातूरमध्ये धमकी देता?
दिली ती तुम्हाला.
कोण आहे ते?
दिली का नाही तुझ्या पाटलानं? दिली का नाही? नाव घेतलं का नाही? हा, नाव घेतलं का नाही?
ए आवाजच्या
नाव नाव घेतलं का नाही?
कोणाचा आवाज म्हणतो रे?
नाव नाव घेतलं का नाही वाल्मिक कराडचं? मी वाल्मिक कराडचा हो म्हणलं का नाही?
ते जाईल रे, त्यानं चाललंय त्याला धरा रे. ते चाललंय त्यानं त्या मर्डर मधले आहेत काय की? धरा त्याला. ते पळालं रे ते त्या मसाजोगच्या ह्याच्यातले आहेत काय की ही पण. मोबाईल हात लावू नको तू. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे, मोबाईल हात लागू लावतो. बीड मधून येऊन इथं लातूर मध्ये तुमची तिथल्या आणखीन इथं धमक्या देतो का वाल्मिक कराडचं नाव घेऊन? अरे काय चार चार अंड लावून आला का तुम्ही? हा, वाल्मिक कराडचं नाव घेऊन इथं लातूरमध्ये धमक्या देता तुम्ही? ही आता तुमचा कार्यक्रमच आहे. धमकी देता लातूरमध्ये येऊन वाल्मिक कराडचं नाव घेऊन. पुन्हा नाव काय तुझं? तुझं नाव काय दादा? तुझं नाव सांग रे, तुझं नाव सांग दादा, तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
वाल्मिकीचं नाव घेतलं, त्याचं नाव. अरे तुझा लय घाण दोस्त आहे ना, त्याचं नाव सांग, नाव सांग. आणि तू कोणाला फोन लावलायस काय नाही, काय वाल्मिक कराड ते उठू दे. हा चल, हा, सांग नाव, पूर्ण नाव सांग. हा, नाव सांग पूर्ण.
तू वाल्मिक कराडचं नाव घेऊन लातूरमध्ये येऊन धमक्या देतो का बेटानो?
कोण आहो का साहेब?
लातूरमध्ये येऊन तुम्ही लातूरमध्ये धमक्या वाल्मिक कराडचं नाव घेऊन,
मराठवाड्यामध्ये कोणी धमकी नाही दिली पाहिजे. आपला मराठवाडा
वाल्मिक कराडचं नाव घेऊन हे धमक्या देते ते. हे बीड मधून आलेले ते आणि इथं लातूरमध्ये धमक्या देऊ लागलेत.